Welcome to Learn for Exam. आज आपण cat two thousand twenty फाईव्हसाठी जो सिलेबस आहे त्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत आणि डिटेल आपण ह्यात चेक करूयात की काय सिलेबस असतो फॉर cat exam आणि ह्याच्यामध्ये कशा प्रकारे क्वेश्चन्स येतात आणि कुठल्या सेक्शनला कोणता वेटेज किती दिलेला आहे, या कंप्लीट टोटल जो आहे आपण या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. So before starting the video, जर तुम्ही चॅनलला नवीन आहात तर सबस्क्राईब जरूर करा अँड तुमचे कुठलेही डाऊट्स असतील रिगार्डिंग फॉर्म फिलिंग, जर तुम्ही कॅटचा फॉर्म फिल करत असाल किंवा कुठल्या कॉलेजचा फॉर्म तुम्हाला फिल केला पाहिजे और नाही केला पाहिजे याच्याबद्दल जर तुम्हाला असिस्टन्स हवा आहे तर तुम्ही डेफिनेटली या नंबरला व्हॉट्सअप करा. जी आपली टीम आहे ती तुम्हाला डेफिनेटली याच्यावरती आन्सर करेन. पण एक मेक शुअर हे करा की तुम्ही हिंदीमध्ये आणि इंग्लिशमध्ये तुम्ही ह्या ठिकाणी यांना आपले क्वेश्चन्स जे आहेत ते विचारू शकता, कारण की जो टीम आहे ते त्यांना अजून मराठी लँग्वेज इतकं व्यवस्थितपणे येत नाही. आणि जो टायमिंग आहे ते आहे ten to six P M. याच्यावर तुम्ही विचारू शकता तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते. ठीक आहे. So let's start from the CAT syllabus. CAT सिलेबसमध्ये किती कम्प्लिटली सेक्शन्स असतात, तर टोटल जे आहेत कॅटमध्ये तीन सेक्शन्स असतात. आता कॅट एक्झामच्या बद्दल थोडंसं बेसिक सांगायचं म्हणजे तर कॅट जे आहे ते एव्हरी इयर कंडक्ट होतं. दरवर्षी नोव्हेंबरच्या लास्ट संडेला ही एक्झामिनेशन असती आणि ही जी एक्झामिनेशन आहे ही कंडक्ट केली जाते व्हेरियस I I एम्सद्वारे, जसं की I I M Ahmedabad, I I M Bangalore, I I M Calcutta, I I M Kozhikode आणि I I M Indore and I I M Lucknow. असे बरेचसे कॉलेजेस आहेत जे I I एममध्ये येतात. ते जे कॉलेजेस कॅटसाठी पेपर जो आहे सेट करतात, तो ते कंडक्ट पण तेच करतात. तर टोटल कॅटमध्ये तीन सेक्शन्स असतात. जसं की सगळ्यात पहिला सेक्शन आहे तो आहे verbal ability and reading comprehension, ज्याला आपण एक सिम्पल लँग्वेजमध्ये आपण त्याला इंग्लिश असं म्हणू शकतो. ठीक आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये कुठले कुठले टाईप्स असतात टॉपिकबद्दल आपण डिस्कस करू वर्बलमध्ये. तर आर सी असतात, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, ज्याला आपण एक इंग्लिश लँग्वेजमध्ये जसं तुम्ही इंग्लिशचा पेपर अटेम्प्ट करत असाल टेन्थ ट्वेल्थ लेवलला जेव्हा तुम्ही होता तेव्हा तुम्हाला दिसतात की एक पॅसेज, एक उतारा दिलेला असतो आपलं. तर त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की काही खाली क्वेश्चन्स असतात, चार ते पाच क्वेश्चन्स तुम्हाला दिले जातात आणि ते क्वेश्चन्स तुम्हाला काय करायचे आहेत, अटेम्प्ट करायचे आहेत. ओके. तर असे टोटल किती आर सी असतात, तर टोटल चार आर सी असतात ह्या ठिकाणी आणि प्रत्येका प्रत्येक आर सीवरती चार ते पाच क्वेश्चन्स तुम्हाला दिसायला मिळतात. ठीक आहे. तर कुठले कुठले टॉपिक्सवरती आर सी ह्या ठिकाणी येतात, तर जो मोस्टली आहे ते arts, science, history, humanity, philosophy, psychology ह्याच्यावरती जे आहे तुम्हाला आर सी पाहायला मिळतात. आणि काही क्वेश्चन्स असतात जे इन्फरन्स बेस्ड असतात, जसं की तुम्ही जर एखादं पर्टिक्युलर पॅराग्राफ तुम्ही जर रीड केला तर त्याच्यावर तुम्ही काय इन्फर करू शकता. इन्फर म्हणजे तुम्हाला काय समजलं. इन्फरचा मिनिंग एक थोडक्यात सांगायचं म्हणजे तर ही असतं की तुम्हाला समजलं काय त्याच्यामध्ये. जेव्हा तुम्ही तो पॅसेज किंवा तो पर्टिक्युलरली जर तुम्ही एखादा पॅराग्राफ जर तुम्ही रीड केला तर रीड केल्यानंतर तुम्हाला त्याच्यात काय समजलं, त्या पॅसेजमध्ये नक्की ते काय म्हणत आहे, ह्या गोष्टी ज्या आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी इन्फरन्स बेस्ड क्वेश्चनच्या माध्यमातून आपल्याला अटेम्प्ट पाहायला अटेम्प्ट करायला मिळतात. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पॅसेज वाचता तेव्हा त्याचा टोन काय आहे, टोन म्हणजे सपोर्टिव्ह आहे, क्लिअर आहे, किंवा सजेस्टिव्ह आहे, त्या ठिकाणी जो ऑथर आहे तो कुठल्या तरी गोष्टीला सजेस्ट करत आहे का की आणखी ही गोष्ट इम्प्रूव्ह होऊ शकते का अशाबद्दल, तर तुम्हाला ते टोन ओळखायचं आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर ऑथरचा पर्पज काय आहे, तो पर्टिक्युलर पॅसेज लिहिण्याचा या पर्टिक्युलर तो आर्टिकल ज्यांनी तो पब्लिश केला आहे त्या आर्टिकलद्वारे त्या ऑथरचा पर्पज काय आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी फाइंड आउट करायचं असतं. तर ते तसे बेस्ट क्वेश्चन जे आहेत ते असतात रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये. नेक्स्ट आहे काही तुम्हाला वर्बलचे क्वेश्चन्स असतात, जसं की para summary, odd one out, para jumble, para completion. Para completion म्हणजे काय की तुम्हाला टोटल तीन पॅराग्राफ्स दिले जातात आणि खाली तुम्हाला चार ऑप्शन्स होतात, त्याच्यामध्ये तुम्हाला एक सुटेबल ऑप्शन्स चूज करायचे आणि अटेम्प्ट करायचे, जे जेणेकरून तो कंप्लीट जो पॅसेज आहे, जो कंप्लीट तो एक पॅराग्राफ आहे तो कंप्लीट व्हायला पाहिजे. जसे की तीन तुम्हाला त्या ठिकाणी वेगवेगळे सेंटेन्स असतात, त्या ठिकाणी तुम्हाला फोर्थ सेंटेन्स काय आहे ते ऑप्शन तुम्हाला चूज करायचं असतं आणि तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे. क्लिअर आहे? तर हा पर्टिक्युलर सेक्शन असतो इन लॉजिकल रिझनिंग. तसंच सेम आपण आता डिस्कस करणार आहोत डेटा इंटरप्रिटेशन अँड लॉजिकल रिझनिंगमध्ये काय असतं. डी I L R एक कंप्लीट डिफरंट सेक्शन आहे, ज्याच्यामध्ये डेटा इंटरप्रिटेशन म्हणजे थोडक्यात मॅथ्सचा त्या ठिकाणी तुम्हाला युजेस होणार आहे. ठीक आहे. तर त्यात मॅथ्समध्ये काय काय आहे, बार ग्राफ असतात, पाय चार्ट. बार ग्राफ म्हणजे कुठल्याही कंपनीचा डेटा असतो असा, ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला डेटा दिलेला आहे टॅब्युलर फॉर्ममध्ये की पर्टिक्युलरली ती कंपनी किंवा पर्टिक्युलर को एखादा सिटी असेल त्याचा पॉप्युलेशन किती आहे, टू करोड आहे, थ्री करोड आहे, त्यांचा प्रॉफिट किती आहे, त्यांचा लॉस किती आहे. तर असे क्वेश्चन्स असतात बार बारग्राफवरती. सेम क्वेश्चन्स येतात पाय चार्टमध्ये. तर जो डेटा आहे तो तुम्हाला पाय चार्टच्या फॉर्ममध्ये दिलेला असतो. जसे की बघा ट्वेंटी पर्सेंट त्या ठिकाणी जानेवारीमध्ये कंपनी सेल आहे, फॉर्टी पर्सेंट सेल त्यांनी फेब्रुवारीमध्ये केलेला आहे, त्याच्यानंतर सिक्स्टी पर्सेंट त्यांनी सेल, असा तुम्हाला वेगवेगळ्या डिफरंट टाईप्समध्ये काय डेटा तुम्हाला दिला जातो. त्यात हिस्टोग्राफ्स असतात. त्याच्यानंतर successive percentage change. Successive percentage change म्हणजे सपोज एक्झाम्पल घ्या की एखाद्या कंपनीने जे आहे ते ट्वेंटी पर्सेंटचा त्या ठिकाणी त्यांच्या सेलमध्ये इन्क्रीज झालेलं आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट इयरमध्ये थर्टी पर्सेंट, तर ही काय आहे सक्सेसिव्ह चेंज आहे. तर ह्या फॉर्ममध्ये तुम्हाला त्या ठिकाणी डेटा पाहायला मिळतो, जे जेणेकरून तुम्हाला खूप म्हणजे खूप जास्त युजफुल असतं क्वेश्चन सॉल्व्ह करताना. ठीक आहे. त्याच्यानंतर ना profit changes across the year, जसं मी आत्ता सांगितलं की कंपनीने किती प्रॉफिट त्या ठिकाणी चेंज केलेला आहे, ट्वेंटी पर्सेंट फर्स्ट इयरला प्रॉफिट आहे, थर्ड इयरला थर्टी पर्सेंट प्रॉफिट होऊन राहिलं आहे, फोर्थ इयरमध्ये फॉर्टी पर्सेंट प्रॉफिट आहे. तर असे क्वेश्चन्स तुम्हाला त्या ठिकाणी डेटा इंटरप्रिटेशनमध्ये दिसायला दिसायला मिळतात. तर टोटल जे आहे डेटा इंटरप्रिटेशन लॉजिकल सेक्शनमध्ये टोटल ट्वेंटी क्वेश्चन्स असतात. ठीक आहे. आणि नेक्स्ट आहे ते म्हणजे लॉजिकल रिझन, याला आपण मराठीमध्ये बुद्धिमत्ता असं म्हणतो. एकदम बेसिक जर आपण जर सांगायचं म्हटलं तर ह्याला आपण बुद्धिमत्ता पण म्हणू शकतो. Arrangements of puzzle, Venn diagrams, त्याच्यानंतर ना मिसलेनियस पझल्स पण असतात. अरेंजमेंट ऑफ पझल म्हणजे जसं की टोटल एक्झाम्पल घ्या की टोटल टोटल एट काय आहेत कॉलेजेस आहेत आणि त्या एट कॉलेजेसमध्ये वेगवेगळे स्टुडंट्स काय आहेत इंटरव्ह्यूला आलेले आहेत. ठीक आहे. आठ टोटल कॉलेजेस आहेत आणि त्या आठ कॉलेजेसमध्ये टोटल एक्झाम्पल घ्या, टेन स्टुडंट इंटरव्ह्यू द्यायला आलेले, ठीक आहे. तर ह्यात तुम्हाला थोडा मिक्स्ड फॉर्ममध्ये डेटा असतो, जसं की एक स्टुडंट मिनिमम दोन कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू दिला पाहिजे, मिनिमम चार कॉलेजमध्ये इंटरव्ह्यू दिला पाहिजे, मिनिमम सहा कॉलेजमध्ये एक विद्यार्थी त्या ठिकाणी इंटरव्ह्यू देत आहे. तर अशा फॉर्ममध्ये आपला डेटा असतो. तर तुम्हाला ते व्यवस्थितपणे रीड करून काय करायचं असतं, तर तुम्हाला कम्प्लिटली तो एक चार्ट जो आहे, तो टेबल आहे, तो तुम्हाला फिल करावा लागेल आणि त्याच्या अकॉर्डिंग तुम्हाला खाली जे असतात ते क्वेश्चन्स ते तुम्हाला अटेम्प्ट करावं लागतील. तर हा तुमचा एक फॉर्म झाला, ठीक आहे. नेक्स्ट आहे जो सगळ्यात महत्त्वाचा सेक्शन ज्याला म्हटलं जातं इन cat exam, बाकीचे पण महत्त्वाचे आहेत पण सगळ्यात जास्त महत्त्वाचं आणि थोडं डिफिकल्ट म्हटलं जातं ते म्हणजे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड. ह्याच्यामध्ये जे आहे ते मोस्ट ऑफ the students थोडंसं घाबरतात की सर माझा मॅथ्स जो आहे तो वीक आहे, कारण की मी आर्ट्स बॅकग्राऊंडमधून ग्रॅज्युएशन केलेलं आहे, कोणाचं कॉमर्स बॅकग्राऊंड आहे, ठीक आहे, कोणी बी बी ए केलेलं आहे, ज्याला मॅथ्स थोडंसं लहानपणापासूनच एक भीती असते, किंवा कोणी बी फार्मसी त्या ठिकाणी केलेलं आहे. तर अशा स्टुडंटसाठी काय आहे, तर एक सगळ्यात मोठा त्या ठिकाणी एक अशी गोष्ट असते की भीती असते मनामध्ये. तर बेसिकली तुम्हाला घाबरायचं नाही आहे, मॅथ्स जे आहे ते इतकं टफ नाही आहे. तुम्हाला अगदी स्कूल लेवल मॅथ्स त्या ठिकाणी विचारलं जातं आणि स्कूल लेवल मॅथ्समध्येच थोडंसं ॲडव्हान्स क्वेश्चन्स असतात, ज्या ठिकाणी तुम्हाला थोडंसं थिंकिंग करून म्हणजे व्यवस्थितपणे विचार करून तुम्हाला क्वेश्चन अटेम्प्ट करायचे असतात. ओके, तर असे कोणते कोणते टॉपिक्स आहेत, तर अर्थमॅटिक एक कंप्लीट सेक्शन आहे, algebra, geometry, modern maths, number system, logarithm, mensuration and probability. तर टोटल असे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ, आठ असे टॉपिक्स आहेत आणि त्या आठ टॉपिकमध्ये पण वेगवेगळे सब टॉपिक आहेत, तर आपण त्या ठिकाणी डिस्कस करणार आहोत. तर एक ह्याच्यामध्ये सिम्पल जर विचार करायचं म्हटलं तर एक शॉर्टकटमध्ये सांगू म्हणजे एक लक्षात ठेवण्यासारखं काय आहे, कॅटमध्ये टोटल तीन सेक्शन्स असतात. कोणते कोणते? व्हर्बल ॲबिलिटी, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन, त्याच्यामध्ये क्वेश्चन्स आर सीमध्ये आर सीच्या फॉर्ममध्ये येतात आणि काही व्हर्बलचे क्वेश्चन्स असतात, जसं की पॅरासमरी असेल, पॅराजंबल असेल. नेक्स्ट आहे data interpretation and logical reasoning. ह्याच्यामध्ये जे आहे ते डेटा इंटरप्रिटेशन हे कम्प्लिटली मॅथ्सचा पार्ट आहे, जो तुम्हाला एक थोडक्यात पायचार्ट असेल किंवा बारग्राफ असेल किंवा सक्सेसिव्ह पर्सेंटेज चेंज असेल, अशा फॉर्ममध्ये डेटा दिला असतो आणि तो डेटा तुम्हाला त्या ठिकाणी कम्प्लिटली काय करायचं आहे, वाचून खाली जे क्वेश्चन असतात अटेम्प्ट करायचे असतात. आणि क्वांटिटी ॲप्टिट्यूड म्हणजे थोडक्यात आपलं जे आहे मॅथ्स, आणि मॅथ्समध्ये काय काय अर्थमॅटिक आहे, अल्जेब्रा आहे, जॉमेट्री, असे टोटल तीन सेक्शन जे आहेत ते कॅटमध्ये आहेत. आता आपण ह्या ठिकाणी काय पाहूयात की पेपर पॅटर्न कसा असेल. आतापर्यंत दोन हजार तेवीसपर्यंत जो पेपर सध्या झालेला आहे कॅटवरती, कॅटचा जो पेपर होता टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचा, तर त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील की ट्वेंटी फोर क्वेश्चन्स तुम्हाला दिसतील from V R C section, twenty questions तुम्हाला दिसतील फ्रॉम डी I L R आणि ट्वेंटी टू क्वेश्चन्स असतील तुमचे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजेच थोडक्यात मॅथ्स. क्लिअर आहे पॉईंट? तर असे टोटल तीन जे आहेत ते टोटल सेक्शन्समध्ये Complete sixty six questions तुम्हाला पाहायला मिळतील आणि हे सेक्शनसाठी तुम्हाला प्रत्येक सेक्शनला फॉर्टी मिनिटचा टायमर दिलेला आहे. फॉर्टी मिनिट टायमर आहे प्रत्येक सेक्शनसाठी आणि पर क्वेश्चन्सला तुम्हाला जर तुमचा करेक्ट आन्सर आला तर थ्री मार्क्स तुम्हाला अवॉर्ड होतील आणि जर तुमचा एखादा क्वेश्चन चुकला त्यातून तुमचा एक मार्क जो आहे तो मायनस होईल. ठीक आहे, तर सिम्पल सांगायचं म्हणजे तर जर तुम्ही दहा क्वेश्चन्स त्या ठिकाणी अटेम्प्ट केलात आणि दहापैकी जर तुमचे आठ क्वेश्चन्स राईट आले तर तुम्हाला टोटल मिळतील ट्वेंटी फोर मार्क्स, प्लस जे तुमचे दोन चुकलेत त्यातून मायनस होणार, म्हणजे टोटल तुमचा स्कोर आला ट्वेंटी टू. तर असा तुमचा पेपरचा पॅटर्न असणार आहे. तर टोटल तुम्हाला वन ट्वेंटी मिनिट्स त्या ठिकाणी टाईम दिला जाईल पेपरला सॉल्व्ह करण्यासाठी आणि ह्याच्यावर टोटल सिक्स्टी सिक्स क्वेश्चन जे आहेत ते असतील. Every set every section twenty four, twenty and twenty two questions हे डिवाइड केलेले आहेत. ठीक आहे, आता आपण ह्या ठिकाणी थोडासा डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहोत for verbal ability and reading comprehension. ठीक आहे, या पर्टिक्युलर सेक्शनमध्ये तुम्हाला कशा प्रकारे क्वेश्चन्स त्या ठिकाणी दिसायला दिसतील आपण थोडंसं डिटेलमध्ये ह्या ठिकाणी आता डिस्कशन करूयात. सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे व्हर्बल ॲबिलिटी सेक्शन्समध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळेल. तर त्याच्यामध्ये आहे रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. तर टोटल तुम्हाला चार आर सी असतात, प्रत्येक आर सीमध्ये चार क्वेश्चन्स असतील आणि तो एम सी क्यू बेस्ड असेल. टोटल सिक्स्टीन क्वेश्चन्स तुमचे येतील फ्रॉम रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. म्हणजेच टोटल ट्वेंटी फोर क्वेश्चन्सपैकी टोटल ट्वेंटी फोर क्वेश्चन्सपैकी तुम्हाला त्या ठिकाणी सिक्स्टीन क्वेश्चन्स जे आहेत ते कम्प्लिटली असतील फ्रॉम रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. तर याचा अर्थ असा आहे की तुम्हाला बऱ्याचशा म्हणजे एक ह्याच्यामध्ये पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे की मॅक्झिमम जो पेपर आहे सेवन्टी पर्सेंट जो तुमचा पेपर आहे तो तुमचा कशातून कशातून येईल, सेवन्टी पर्सेंट पण म्हणता येणार नाही, ॲटलिस्ट सिक्स्टी पर्सेंट जो पेपर आहे तो तुमचा आर सीचा असेल. आणि नेक्स्ट आहे तो म्हणजे व्हर्बल ॲबिलिटी. व्हर्बल ॲबिलिटीमध्ये parajumble, para summary, odd one out, म्हणजे टोटल तुम्हाला चार सेंटेन्स असतील, त्याच्यामधला एक सेंटेन्स तुम्हाला मिनिंगफुल नसणार, म्हणजे त्या बाकीच्या तीन सेंटेन्सला तो सेंटेन्स काय करत आहे, अपोज करत आहे. तर असं सेंटेन्स तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागेल, ऑड म्हणजे बाहेर काढावं लागेल. तर तुम्हाला असे M C Q and theta based question असतात जे टोटल तुम्हाला एट क्वेश्चन्स असतील फ्रॉम व्हर्बल ॲबिलिटी सेक्शन. आता तुम्हाला हे प्रश्न पडला असेल की सर टीटा क्वेश्चन म्हणजे काय असं. टीटा क्वेश्चन म्हणजे थोडक्यात असं आहे की तुम्हाला एम सी क्यू त्या ठिकाणी दिलं नाही जाणार, तुम्हाला क्वेश्चन टाईप जे आन्सर आहे ते तुम्हाला टाईप करावं लागेल. म्हणजे सपोज एक्झाम्पल घ्या की तुम्हाला एक पॅराजंबल दिलेलं आहे, टोटल तुम्हाला असे चार सेंटेन्सेस दिलेले आहेत आणि त्याला तुम्हाला अकॉर्डिंग टू ऑर्डर म्हणजे फर्स्ट सेंटेन्स कोणता असेल, सपोज पी क्यू आर असे टोटल चार सेंटेन्स आहेत, ह्याच्यात तुम्हाला अरेंज करायचं की क्यू फर्स्टला येईल, पी सेकंडला येईल, आर थर्डला येईल आणि एस जो आहे फोर्थला येईल. त्यांचा ऑर्डर काय बनला, क्यू पी आर एस. ते तुम्हाला टाईप करावं लागेल, त्याला म्हणतात टीटा क्वेश्चन्स. क्लिअर आहे? तर टीटा क्वेश्चनसाठी तुम्हाला कुठलाही नेगेटिव्ह मार्किंग नसणार, लक्षात ठेवा. जर तुम्ही त्या ठिकाणी ऑर्डर तुम्ही करेक्ट किंवा चुकीचा ऑर्डर तुम्ही त्या ठिकाणी दिलात किंवा तुम्ही चुकीचा आन्सर टाईप केलात तर तुम्हाला टीटा क्वेश्चनमधनं निगेटिव्ह मार्किंग नाही होणार, लक्षात ठेवा. जे तुमचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे ते निगेटिव्ह मार्किंग फक्त आणि फक्त एम सी क्यूसाठी असेल. जर तुम्ही टीटा क्वेश्चन चुकीचं त्या ठिकाणी जर टाईप केला तर तुम्हाला कुठलाही नेगेटिव्ह मार्किंग नसणार, त्या ठिकाणी तुमचे मार्क्स कटणार नाही, मार्क्स भेटणार नाही, तो भाग वेगळा आहे, पण तुमचे मार्क्ससुद्धा कटणार नाही, नेगेटिव्ह मार्किंग होणार नाही आहे फॉर टीटा क्वेश्चन. कळालं?
आता नेक्स्ट इम्पॉर्टंट आहे की सर आम्ही रीडिंग कॉम्प्रिहेन्शनसाठी कशा प्रकारे त्या ठिकाणी आम्ही प्रिपेअर करू शकतो. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्याला डिवाइड केलेल्या आहे वेगवेगळ्या टॉपिक्स वाईज. टेक्नॉलॉजी, ठीक आहे, science, nature and animal based. ठीक आहे, त्यात तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये इव्हॉल्युशन भेटेल, डिस्कवरी भेटेल, सायकोलॉजी असेल, सायन्समध्ये तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजीच्या बेस्ड आर सी त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील, लॉ वाईज लिटरेचर असेल, पॉलिटिक्स असतील, फिलॉसॉफी, सोशिओलॉजी, क्राईम बेस कुठला एखादा तुम्हाला टॉपिक्स त्या ठिकाणी आला जाईल, किंवा एन्व्हायरमेंटल बेस असेल, किंवा fiction and non fiction wise तुम्हाला क्वेश्चन्स पण दिसायला मिळतील. ठीक आहे, आता नेक्स्ट आहे ते म्हणजे व्हर्बल ॲबिलिटीमध्ये कसे क्वेश्चन्स त्या ठिकाणी आपल्याला दिसायला मिळतात, तर आपण ते नेक्स्ट स्लाइडमध्ये डिस्कस करू. तर अगोदर आपण या ठिकाणी हे पाहता येतं की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये क्वेश्चन्स कसे असतात. क्वेश्चन्स असतात इन्फरन्स टाईप. इन्फरन्स टाईप म्हणजे तुम्ही त्याच्यातून काय इन्फर केलात. इन्फर करण्याचा अर्थ काय आहे थोडक्यात लक्षात ठेवा की तुम्हाला जे आन्सर तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे ते त्या पॅसेजमध्ये तर नाही आहे, पण तुम्हाला पॅसेज रीड केल्यानंतर तुम्ही अंडरस्टँडिंग किती केलात त्या पॅसेजला, अंडरस्टँड करून तुम्हाला इन्फरन्स बेस्ड क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागेल, अटेम्प्ट करावं लागेल. जसं की तुम्हाला त्याचा पॅसेजचा टोन काय आहे, पॉझिटिव्ह टोन आहे, निगेटिव्ह टोन आहे, हा तर टोन झाला, पण एक टोन असा असतं जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी समजलं जाईल की बाबा टोटल हा जो टॉपिक दिलेला आहे तो एक सपोर्टिव्ह आहे, कुठल्या तरी पर्टिक्युलर सेक्शनला सपोर्ट करत आहे. ठीक आहे, किंवा एक्झाम्पल घ्या तुम्ही की सध्या आता बांगलादेशमध्ये हिंदूच्या विरोधामध्ये खूप साऱ्या गोष्टी होत आहेत, तर त्यांना सपोर्ट करण्यासाठी त्यांनी पॅसेज लिहिला, तर तो काय झाला, सपोर्टिव्ह झाला. क्लिअर आहे. त्याच्यानंतर ना सजेस्टिव्ह, सपोज एक्झाम्पल घ्या की सध्या आता पर्टिक्युलर कुठल्या स्टेटमध्ये इलेक्शन्स आहेत, ठीक आहे, तर त्यासाठी तुम्ही कुठले कुठले त्या ठिकाणी प्रिकॉशन्स घेतले पाहिजे at the time of election, तर मग तो काय झाला, सजेशन बेस झाला. ठीक आहे, तो असे तुम्हाला टोन हुडकावं लागेल. त्याच्यानंतर ना मेन आयडिया बेस्ड क्वेश्चन असतात की त्या पर्टिक्युलर पॅसेजसाठी तुम्हाला विचारलं जाईल सुटेबल टायटल सांगा, काय सांगा, सुटेबल टायटल काय असायला पाहिजे. क्लिअर आहे, तर त्याला म्हणतात टायटल बेस्ड क्वेश्चन. नेक्स्ट आहे ते म्हणजे फॅक्ट बेस्ड स्ट्रक्चर काय आहे, त्याच्यानंतर ना सेंट्रल थीम काय, तर त्या पर्टिक्युलर पॅसेजला लिहिण्याचा सेंट्रल थीम कुठल्या पर्टिक्युलर टॉपिकवरती त्यांनी तो पॅसेज ज्या ठिकाणी लिहिलेला आहे, तर असे क्वेश्चन्स तुम्हाला दिसायला मिळतील इन रीडिंग कॉम्प्रिहेन्शन. नेक्स्ट आहे वर्बल ॲबिलिटीमध्ये टोटल तुम्हाला असं म्हणलं मी एट क्वेश्चन्स असतात, तर त्या एट क्वेश्चन्सपैकी तुम्हाला टोटल चार जम्बल स्टेटमेंट असतील अँड टोटल तुम्हाला दोन क्वेश्चन त्या ठिकाणी दिले जातील. म्हणजेच सपोज एक्झाम्पल घ्या की चार स्टेटमेंट तुम्हाला दिलेले आहेत मी, आणि ह्या चार स्टेटमेंटला तुम्हाला अरेंज करायचे according to their order, according to the their order. म्हणजेच एक्झाम्पल जर ऑर्डर सांगायचं म्हणजे मी तुम्हाला फर्स्टमध्ये काय सांगितलं आहे की मी ट्वेल्व पी एमला ऑफिस जातो आहे, ठीक आहे, आणि मी तुम्हाला सांगत आहे की टेन पी एमला मी त्या ठिकाणी ब्रेकफास्ट करत आहे, ठीक आहे. आणि मी म्हटलं की टेन ए एम सॉरी, आणि नेक्स्ट आहे एट ए एमला त्या ठिकाणी मी जिमला जातो आहे आणि मी ह्या ठिकाणी म्हणत आहे की six P M six A M me wake up करत आहे, म्हणजे उठत आहे. तर तुम्ही ह्याचा प्रॉपर ऑर्डर कसं सांगणार की अगोदर तुम्ही लिहिणार तुम्ही सहा वाजता उठलेत, म्हणजे जो डी स्टेटमेंट आहे तो येणार अगोदर, ठीक आहे. नेक्स्ट आहे एट ए एम तुम्ही जिम केलं असाल तर सी झाला. नेक्स्ट आहे बी आणि ए, हे काय झालं तुमचं टोटल ऑर्डर बनलं. तर असे तुम्हाला चार जम्बल स्टेटमेंट असतील आणि टोटल तुम्हाला दोन क्वेश्चन याच्यावरती विचारतील विचारले जातील. क्लिअर आहे पॉईंट? ठीक आहे. नेक्स्ट आहे ते म्हणजे para summary. Choose the correct summary of the given paragraph. म्हणजेच तुम्ही जेव्हा पॅराग्राफ रीड करताल, रीड केल्यानंतर ना तुम्हाला एक गोष्ट समजली येईल की ह्याचा समरी काय आहे. समरी म्हणजे थोडक्यात हा पर्टिक्युलर पॅसेज जो आहे तो काय म्हणाय तो काय म्हणत आहे. समरी तुम्ही टोटल असं समजा एक्झाम्पल घ्या की तुम्ही एखाद्या टूरला गेलात, ठीक आहे, आणि तुम्ही घरी आल्यानंतर काय करता की माझा टूर झाला, मी इथे इथे गेलं, इथे इथे हे केलं, त्यांना भेटलं, ह्यांना भेटलं. तुम्ही काय सांगितलं, मला समरी सांगितलं. थोडक्यात ह्याला आपण म्हणू शकतो हायलाईट. पॅरासमरी म्हणजे काय आहे, हायलाईट. हायलाईट असतात ना क्रिकेट मॅचचे, त्यात काय दिसलं जातं की टोटल स्कोअर किती झाला किंवा एखादा पर्टिक्युलर शॉट तुम्हाला दाखवण्यात येईल किंवा विकेट्स तुम्हाला दाखवतील, कोणाचा हंड्रेड किती झाला ते दाखवेल, ठीक आहे. तर असं तुम्हाला पॅराग्राफचा पर्टिक्युलर तुम्हाला रीड केल्यानंतर एक गोष्ट समजून येईल की याची समरी काय आहे, ती तुम्हाला समरी त्या ठिकाणी काय करायचं आहे ते तुम्हाला अटेम्प्ट करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला नीचे खाली तुम्हाला चार क्वेश्चन दिले जातील, ठीक आहे. हा तुमचा एम सी क्यू बेस्ड आहे, टोटल तुम्हाला दोन क्वेश्चन दिसायला मिळतील. नेक्स्ट आहे ऑड वन सेंटेन्सेस, म्हणजे select sentence that is not coherent with the paragraph formation. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की टोटल तुम्हाला चार सेंटेन्स आहेत, ठीक आहे. ह्याच्यामध्ये एक असा सेंटेन्स आहे जो तो काय करत आहे, त्या पर्टिक्युलर पॅराग्राफला अपोज करत आहे किंवा तो त्या पार्टचा बिलॉंगच नाही करत. तुम्हाला ते चूज करायचं आहे, तर ते तुम्हाला दोन क्वेश्चन्स देतील. आणि नेक्स्ट आहे सेंटेन्स कम्प्लिशन, म्हणजे तुम्हाला तीन त्या ठिकाणी सेंटेन्स दिले जाईल आणि तुम्हाला त्याचा फोर्थ सेंटेन्स काय असू शकतो ते तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. खाली तुमच्याकडे ऑप्शन्स असतात चार, ह्यातून तुम्हाला चूज करायचं आहे फोर्थ सेंटेन्स तुमचा काय असणार आहे म्हणून. क्लिअर आहे? तर ते तुम्हाला दोन क्वेश्चन्स त्या ठिकाणी दिसायला मिळतील. ओके, हा झाला वर्बल एबिलिटी बेस्ड. नेक्स्ट आहे तो म्हणजे data interpretation and logical reasoning. ह्याचे टोटल जे असतात ट्वेंटी क्वेश्चन्स, पाच क्वेश्चन्स, ट्वेंटी क्वेश्चन्स त्या ठिकाणी तुम्हाला दिसतील आणि ह्यासाठी तुम्हाला चार सेट येतात. चार सेट, दोन सेट असतील डेटा इंटरप्रिटेशन, दोन सेट असतील लॉजिकल रिझनिंगवरती. क्लिअर आहे पॉईंट? तर डेटा इंटरप्रिटेशनमध्ये काय काय त्या ठिकाणी टॉपिक्स आहेत, जसं की टेबल्स, टेबल्समध्ये येतं line graph, histograph, reasoning based study आहे, बारग्राफमध्ये वेन डायग्राम आहे, केसलेट आहे, डेटा अरेंजमेंट आहे आणि पाय चार्टमध्ये रेडार चार्ट आहे, networks and diagram and mathematical puzzles त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. असे टोटल तुम्हाला दोन सेट्स असतील.
डेटा इंटरप्रिटेशनसाठी आणि दोन सेट्स असतील लॉजिकल रिजनिंगसाठी. क्लिअर आहे पॉईंट? तर लॉजिकल रिजनिंग सी लिनियर अरेंजमेंट आहे, सर्क्युलर अरेंजमेंट आहे आणि सिलेक्शन आहे टोटल. तर सिलेक्शनमध्ये तुम्हाला केस बेस्ड एल आर्स आहेत, क्यूब्स आहेत, टू डी थ्री डी शेपवाले तुम्हाला ठिकाणी लॉजिकल रिजनिंगचे क्वेश्चन्स या ठिकाणी पाहायला मिळतील. गेम्स अँड टुर्नामेंट आहे, बायनरी लॉजिक आहे, कंडिशनल एल आर्स आहेत, सिक्वेन्स आहे, रूट्स अँड नेटवर्क आहे, कॉईन पिकिंग आहे. कॉईन पिकिंग म्हणजे थोडक्यात जर एक्झाम्पल सांगायचं म्हणजे तर इमॅजिन करा टेबलवरती टोटल पन्नास कॉईन आहेत, ठीक आहे, आणि हे पन्नास कॉईन तुम्हाला काय करायचे आहेत, पिक करायचे एक नंतर एक. तर तुम्हाला काय तर ते कंडिशन दिले जातील, तर ते तुम्हाला डिस्कशन करायचं, ते झालं तुमचा कॉईन पिकिंगचा पर्टिक्युलर टॉपिक. क्लिअर आहे. नेक्स्ट आहे तो तुमचा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, सगळ्यात इम्पॉर्टंट आणि थोडा डिफिकल्ट सेट त्या ठिकाणी म्हणलं जातं. तर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड टोटल तुम्हाला क्वेश्चन्स किती आहे, ट्वेंटी फोर क्वेश्चन्स आहेत. क्लिअर आहे. टोटल क्वेश्चन किती आहेत, सॉरी ट्वेंटी टू क्वेश्चन्स तुम्हाला असतील, ट्वेंटी टू क्वेश्चन असतील फ्रॉम क्वांट सेक्शन. आणि ह्या ट्वेंटी टू क्वेश्चनसाठी टोटल सिलेबस जो आहे तो किती पार्टमध्ये डिवायडेड, तर पाच पार्टमध्ये डिवायडेड आहे. ठीक आहे. फर्स्ट आहे तो म्हणजे अर्थमॅटिक, त्यात तुमचा ॲव्हरेजेस आहे, प्रॉफिट लॉस आहे, एस I C I आहे, पर्सेंटेज आहे, मिक्सचर ॲलिगेशन आहे, रेशो प्रपोर्शन आहे, टाइम अँड वर्क आहे आणि टाइम स्पीड डिस्टन्ससुद्धा आहे. ठीक आहे. तर हे तुमचे काय झाले टोटल सर, हे टोटल आमचे झाले बेसिक क्वेश्चन्स, ज्याच्या ठिकाणी मला ॲटलिस्ट माझा जो पेपर आहे त्याचा फॉर्टी पर्सेंट पेपर हा अर्थमॅटिकचा असतो, लक्षात ठेवा. म्हणजे जे ट्वेंटी टू क्वेश्चन्स तुमचे येत आहेत ना, तर त्यापैकी तुमचे कमीत कमी सहा ते सात क्वेश्चन्स तुमच्या अर्थमॅटिकवरती असतील. तर हा सेक्शन तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. नेक्स्ट आहे अल्जेब्रा. अल्जेब्रामध्ये linear equation, quadratic equation, graphs, inequality, logarithm, maxima minima, modulus आणि रूट्स. तर हे अल्जेब्रा जो आहे तो बेसिक लेवल असतो. बेसिक लेवल म्हणजे तुमचं एन सी आर टी. जर तुम्हाला व्यवस्थितपणे अल्जेब्रा प्रिपेअर करायचं असेल तर तुम्ही एकदा एन सी आर टीची बुक आहे from six to eleventh class, तुम्ही ह्याला रिवाईज करू शकता. ह्यात तुमचे जे जे टॉपिक्स असतील, लिनियर इक्वेशनवाले असतील, in one variable, in two variable, ते तुम्ही व्यवस्थितपणे रिवाईज करा, जेणेकरून तो तुमचा टॉपिक पर्टिक्युलरली व्यवस्थितपणे प्रिपेअर होऊन जाईल. ठीक आहे. नेक्स्ट आहे तो म्हणजे जॉमेट्री. जॉमेट्रीमध्ये circles, triangle, mensuration, quadrilateral, coordinate geometry, trigonometry आणि थ्री डी जॉमेट्री. हे टोटल असे तुम्हाला जॉमेट्रीमध्ये टोटल वेगवेगळे सेक्शन्स आहेत. त्यात तुम्ही सर्कल्स रीड करू शकता, ट्रायंगल्स आहे, मेन्सुरेशन आहे. तर हेही तुम्हाला काय आहे, जर तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग हवी असेल तर तुम्हाला एन सी आर टी त्या ठिकाणी व्यवस्थितपणे रीड करावं लागेल, जेणेकरून तुम्हाला ते काय होईल, एकदम इझी होऊन जाईल. नेक्स्ट आहे ते म्हणजे नंबर सिस्टम. नंबर सिस्टममध्ये काय आहे तर factors, H C F, L C M, divisibility, factorial, Euler's number, properties of number and next remainder theorem. तर असे टोटल तुमचे नंबर सिस्टममध्ये सब टॉपिक्स आहेत आणि त्याला पण तुम्ही अगेन रेफर करू शकता आपलं एन सी आर टी. सगळ्यात बेसिक आणि सगळ्यात व्यवस्थितपणे स्ट्रक्चर्ड फॉर्ममधून दिलेलं आहे ते म्हणजे एन सी आर टीमध्ये. स्टार्ट करा sixth class N C R T. तुम्हाला फार फार तर फोर टू फाईव्ह डेजमध्ये तुम्ही हे सगळे टॉपिक्स जे आहेत ते कम्प्लिटली रिवाईज करताल. ठीक आहे, तर जास्त वेळ लागणार नाही आहे हे रिवाईज करायला, पण फोर टू फाईव्ह डेजमध्ये तुमचा कंप्लीट रिव्हिजन होऊन जाईल. नेक्स्ट आहे परम्युटेशन कॉम्बिनेशन, ज्याला आपण पी एन सी म्हणतो. नेक्स्ट आहे प्रोबॅबिलिटी. प्रोबॅबिलिटी म्हणजे त्या ठिकाणी पर्टिक्युलर एक्झाम्पल घ्या की उद्या माझा व्हिडिओ येणार आहे का नाही आहे, याची काय प्रॉबॅबिलिटी आहे? एकतरी व्हिडिओ येईल, येस, नाहीतर नो. क्लिअर आहे? तर असे प्रॉबॅबिलिटी क्वेश्चन्स असतात त्या ठिकाणी. त्याच्यानंतर आहे आपलं सिक्वेन्स सिरीज जे आहे ते मॉडर्न मॅथ्समध्ये येतं. तर असा जो तुमचा क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड जो आहे तो कम्प्लिटली काय डिवाइड केलेला आहे अलग अलग टॉपिक्समध्ये. नेक्स्ट, आता आपण थोडं डिस्कस करूयात की कॅटचे इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, कोणत्या तारखेला त्या ठिकाणी कॅटचा पेपर त्या ठिकाणी दिसायला मिळेल. तर बघा, आत्ता जे टू थाउजंड ट्वेंटी फोरचं नोटिफिकेशन ऑलरेडी आलेलं आहे. फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेलं आहे फर्स्ट ऑगस्टपासून आणि जो रजिस्ट्रेशन एंड होणार आहे ते थर्टीन सप्टेंबरला त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन एंड होणार आहे. क्लिअर आहे? ट्वेंटी ट्वेंटी फोरचा जो ॲडमिट कार्ड आहे कॅटसाठी तो तो रिलीज होईल ट्वेंटी फोर ऑक्टोबरला त्या ठिकाणी रिलीज होईल. एक टेंटेटिव्ह डेट आहे, it's not fixed, पण ह्या आसपास जे आहे तुमचा कॅ ॲडमिट कार्ड रिलीज होऊन जाईल. नेक्स्ट आहे तो म्हणजे last date to apply for the CAT admit card. त्या ठिकाणी तुम्ही कधी ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता, ट्वेंटी थर्ड नोव्हेंबरचा तुमचा लास्ट डेट असेल ॲडमिट कार्डला डाउनलोड करण्यासाठी. आणि नेक्स्ट आहे तो म्हणजे cat exam कधी होणार, तर ट्वेंटी फोर्थ नोव्हेंबर, जो लास्ट संडे असतो, एव्हरी लास्ट संडे असेल एव्हरी नोव्हेंबरचा, एव्हरी इयरमध्ये जो लास्ट संडे असेल नोव्हेंबरमध्ये तेव्हा तुमचा कॅटचा पेपर असणार आहे. आणि जो रिझल्ट आहे तो मोस्ट ऑफ the twenty वनपासून ते ट्वेंटी फाईव्हच्या डिसेंबरच्या आसपास जे आहे तो रिझल्ट त्या ठिकाणी डिक्लेअर होऊन जाईल तुमच्या पर्टिक्युलर पोर्टलमध्ये. ठीक आहे, तर आता ह्या ठिकाणी काही फॅक्ट्स आपण चेक करूयात की सर किती क्वेश्चन्स करेक्ट केल्यानंतर मला त्या ठिकाणी एक चांगला कॉलेज भेटेल. तर ह्याच्यात वेगवेगळे क्रायटेरिया, जसं की तुम्ही जनरल इंजिनियर मेल आहात, म्हणजे तुम्ही इंजिनिअरिंग केलेलं आहे आणि तुम्ही जनरल कॅटेगरीने बिलॉंग करता आणि तुम्ही एक मेल स्टुडंट आहात, तर त्याचे कट ऑफ वेगळं असेल. For non engineer cut off वेगळं आहे, for S C S T category cut off जो आहे तो कम्प्लिटली वेगळा असणार आहे. तर इथे टोटल जो आपण एक पास्ट पेपरचा जर ॲनालिसिस पाहायला गेलं तर तीन वर्षापासून पेपरमध्ये सिक्स्टी सिक्स क्वेश्चन त्या ठिकाणी येत आहेत. ओके, जर दोन हजार वीसमध्ये पाहायला गेलं तर त्या ठिकाणी सेवन्टी सिक्स क्वेश्चन्स होते आणि टू थाउजंड नाईन्टीनमध्ये हंड्रेड क्वेश्चन त्या ठिकाणी कॅटमध्ये दिसायला तुम्हाला भेटले होते. ठीक आहे, तर टोटल जो स्कोर आहे तो बनतो वन नाईन्टी एट आणि पेपरचं ड्युरेशन पण सेम आहे. आणि जो हंड्रेड पर्सेंटाईल त्या ठिकाणी ज्यांनी पण स्कोअर केला त्यांना किती स्कोर होता, तर हा होता one fifty out of one ninety eight. ठीक आहे, one forty five out of one ninety eight, one sixty one out of one ninety eight, म्हणजे हा तुमचा काय आहे, हा तुमचा top all India rank one जो येणार आहे त्याचा स्कोर त्या ठिकाणी दिलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला त्या ठिकाणी नाईन्टी नाईन पर्सेंटाईल जर तुम्हाला स्कोर करायचं असेल तर किती किती तुम्हाला स्कोर यायला पाहिजे, तर सेवन्टी नाईन हा तुमचा काय होता लास्ट इयरला एक बेअर मिनिमम कट ऑफ होता. सेवन्टी नाईन म्हणजेच तुम्ही एक राऊंड फिगर पकडा सेवन्टी फाईव्ह डिवायडेड बाय जर मी थ्री केलं तर किती होणार आहे, तर तू त्या ठिकाणी टोटल ट्वेंटी फाय क्वेश्चन्स तुम्हाला करेक्ट करून यावं लागतील to score ninety nine percentile. Clear आहे? ट्वेंटी फाय क्वेश्चन्स करेक्ट म्हणजे एव्हरी सेट, एव्हरी सेट किती येतील, टेन ten and तुम्ही करू शकता एट क्वेश्चन्स करेक्ट. तर तुमचा स्कोर जो आहे तो कम्प्लिटली कुठं जाईल, सेवन्टी नाईनला तुमचा स्कोर त्या ठिकाणी चालला जाईल. ठीक आहे, तर same questions twenty four, twenty and twenty two जे क्वेश्चन्स आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. तुझा एक सेफ कट ऑफ जो आहे तो किती असणार आहे, जर तुम्हाला चांगल्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं आहे, जसं की तुम्ही टार्गेट करत आहात अहमदाबाद, बंग बेंगलोर, कलकत्ता, कोझिकोड, लखनौ, इंदोर, त्याच्यानंतर शिलाँग आहे, त्याच्यानंतर मुंबई पण आहे. तर अशा कॉलेज तुम्हाला टार्गेट करायचं असेल, अदर दॅन I AIIMS काय काय आहे, एफ एम एस आहे, ठीक आहे, एस पी जैन आहे, ठीक आहे. जर तुमचा ह्या कॉलेजमध्ये टार्गेट करत असाल तुमचा स्कोर किती पाहिजे, तर नाईंटी नाईन पर्सेंटाईलच्या प्लस तुम्ही घेऊन या. डेफिनेटली तुम्हाला तो कॉलेजमध्ये कॉलही येईल आणि कन्वर्टही होऊन जाईल, इररेस्पेक्टिव्ह तुमचा त्या ठिकाणी कॅटेगरी कोणती बिलॉंग करते इथे. ठीक आहे, आता नेक्स्ट आहे ते म्हणजे काय पहा की जर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टीचे information at a one place जर हवं असेल तर तुम्हाला WhatsApp चॅनलचा लिंक आम्ही दिलेला आहे, ज्या ठिकाणी गुरप्रीत सरांकडून तुम्हाला डायरेक्टली मेसेजेस येतील आणि त्या ठिकाणी तुम्ही जे आहेत डेलीचे क्लासेसचे अपडेट असतील किंवा जे काही एखादा क्वीज त्या ठिकाणी आम्ही टाकत आहोत डेलीच्या बेसवरती किंवा कुठल्या करंट अफेअर्सचा नोट जरी असेल ते तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर WhatsApp Channel तुम्ही डेफिनेटली काय करा तर जॉईन करायला हवं. ठीक आहे, नेक्स्ट आहे तर यासाठी आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेलं आहे किंवा तुम्ही ह्याला स्कॅन करूनही तुम्ही त्या ठिकाणी जॉईन करू शकता. तर जर तुम्ही कॅटसाठी प्रिपेअर करत आहात तर आपल्याकडे एनमॅट आणि स्नॅपची टेस्ट सिरीज आहे आणि सोबतच आपली कॅटची पण टेस्ट सिरीज आहे. जर तुम्हाला एक एक्झॅक्ट लेवलसाठी प्रिपेअर करणार असाल की सर मला पण तोच त्या ठिकाणी लेवल हवा आहे जो रिअल पेपरचा असतो, तर त्या ठिकाणी तुम्ही हे मॉक्स तुम्ही जरूर चेकआउट करा, जे तुम्हाला डेफिनेटली हेल्पफुल असणार आहेत. त्याच्यानंतर ना तुम्हाला कॅटचा कुठलाही प्रिव्हियस इयर पेपर पाहिजे, सर मी cat two thousand twenty फायसाठी prepare करत आहे तर मला पास्ट इयर पेपर द्या किंवा सिलेबस असेल, ब्ल्यू प्रिंट असेल, स्टडी प्लॅन असेल किंवा इम्पॉर्टंट टॉपिक्स जे आहेत याच्याबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर तुम्ही ह्या व्हॉट्सअप नंबरवरती जे आहे तो डेफिनेटली तुम्ही त्या ठिकाणी कॉल तुम्ही करू शकता, जी आपली टीम आहे ते तुम्हाला डेफिनेटली हेल्प करेल. ठीक आहे, so thank you so much attending the session and तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला असंच डिटेलमध्ये कुठल्या पर्टिक्युलर तुम्हाला को कुठल्या पर्टिक्युलर एक्झाम्स तुम्हाला त्या ठिकाणी अंडरस्टँडिंग करून घ्यायचं आहे, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून जे आहे ते तुम्हाला मी हेल्प डेफिनेटली करेल. ठीक आहे, thank you so much.